दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी शहरातील मांडवी भुतेनाका परिसरात सोमवारी सायंकाळी एका मद्यधुंद व्यक्तीने दुचाकीस्वार तरुणावर कोयत्याने करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आरोपी अंकुश मांडवकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी भुतेनाका परिसरात अंकुश मांडवकर हा मद्यधुंद अवस्थेत हातात कोयता घेऊन फिरत होता. याचवेळी बसस्थानकाकडून मांडवीकडे दुचाकीवरून जात असलेल्या एका तरुणाला त्याने अचानक लक्ष्य केले. कोणतीही पूर्वसूचना न देता त्याने कोयत्याने केले. यावेळी तरुण गंभीर जखमी होऊन रस्त्यावर कोसळला. जखमी तरुणाला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र मागील नेमकी कारणे अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी आरोपीची चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांच्या जबान्यांच्या आधारे तपास केला जात आहे. मांडवीसारख्या गजबजलेल्या भागात सायंकाळच्या गर्दीच्या वेळी घडलेल्या या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र भीती निर्माण झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.